नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचा सर्वात नंबर 1 शो म्हणजे चला हवा येऊ द्या, यात काही वादच नाही. पण हा शो फेमस होण्यासाठी फक्त एक कारण नाही, तर बरेच अपवाद आहेत. ते म्हणजे निलेश साबळे यांचं अँकरिंग असो किंवा सागर कारंडे यांचं पोस्टमनचे व्यक्तिमत्व, तर सगळ्यांना रडण्यास भागच पाडते. भाऊ कदम यांची स्त्री वेशभूषा असो किंवा श्रेया बुगडे यांचे उषा नाडकर्णी यांचं नक्कल, तर एकच नंबर आहे. भारत गणेशपुरे यांच्यामुळे तर विदर्भाची भाषा लोकप्रिय झाली आहे आणि यांच्या विनोदात भर टाकणारा कलाकार, तबलाकार, संगीतकार म्हणजेच तुषार देवल. यांचे वेळेवर होणारं वादक, संगीत यामुळे यासारख्या कलाकारांची विनोद आपल्याला हसवून जातात. तुषार देवल हे जरी स्टेजवर नसले तरी बाजूला राहून कॉमेडीला एक रूपरेषा द्यायचं काम करतात. तुषार देवल हा चला हवा येऊ द्या मुळेच घराघरात जाऊन पोहोचला आहे. तुम्हाला माहीत आहे का की तुषार देवल यांच्या दोन बहिणीसुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री आहेत, तर त्या कोण आहेत आपण जाणून घेऊ. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. बॉलिवूड असो किंवा मराठी सिनेसृष्टी असो, इंडस्ट्रीत असे अनेक कलाकार आहेत की त्यांचं एकमेकासोबत नातं आहे. तसंच नातं तुषार देवल यांचं अभिनेत्री सोनाली खरे आणि दुसरी अभिनेत्री माधवी निमकर यांच्याशी आहे. हे तिघही सख्खे मावस बहीण भाऊ आहेत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुषार देवल यांची पत्नी स्वाती देवल आणि सोनाली खरे बालमैत्रिणी आहेत. दोघीही एकाच शाळेत, एकाच वर्गात, एवढंच नाही तर एकाच बाकावर असायच्या. दोघी पण एकमेकींच्या अगदी खास मैत्रिणी होत्या. जेव्हा तुषार आणि स्वाती यांचे लग्न झाले तेव्हा आपल्या पतीची सोनाली खरे ही मावस बहीण आहे हे स्वातीला माहीत पडले. तुषार देवल आणि स्वाती देवल दोघेही मराठी कलाविश्वातच काम करतात. स्वाती देवलने माझी तुझी रेशीमगाठ मालिकेत मीनाक्षी वहिनीची नकारात्मक भूमिका साकारली होती. या नकारात्मक भूमिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली आहे. सध्या ती राणी मी होणार या मालिकेत प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. याआधी तिने पुढचं पाऊल, कळत न कळत, वादळवाट इत्यादी मालिकेमध्ये काम केलं आहे. तर मंडळी, तुम्हाला तुषार देवल यांच्या बहिणी कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि या दोघी तुषार देवल यांच्या बहिणी आहेत हे कोणाकोणाला ठाऊक होतं नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.